नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. हा आपला 2024चा पार्ट 11वा असणार आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू खालीलपैकी कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, आर प्रज्ञानंदा. आर प्रज्ञानंदा हा भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू हा बनला आहे. तर कोणाला हरवून बनला आहे? तर बघा, तो जो काही चीनचा डिंग लिरेन आहे विश्वविजेता, त्याला पराभूत करून भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू हा आर प्रज्ञानंदा बनला आहे. आर प्रज्ञानंदा याबाबत थोडीशी माहिती पाहूया. बघा, आर प्रज्ञानंदा हा बघा तमिळनाडू या राज्यातील आहे. त्याचा संबंध तमिळनाडू या राज्यातील आहे. चेन्नई येथे त्याचा जन्म झाला आहे. आणि तो जी काही भारताची 84वी ग्रँडमास्टर आहे वैशाली रमेश बाबू, तिचा तो भाऊ आहे. हे दोघं भाऊ बहीण आहेत. आणि आर प्रज्ञानंदा हा कितवा ग्रँडमास्टर आहे? तर तो बघा 52वा ग्रँडमास्टर आहे. आणि याला 2022चा अर्जुन पुरस्कार देखील प्राप्त आहे. 2022चा अर्जुन पुरस्कार. त्यानंतर दुसऱ्या पर्यायाबद्दल माहिती पाहूया. बघा, भारताचा पहिला ग्रँडमास्टर कोण आहे? तर तो आहे विश्वनाथन आनंद. आणि यालाच मागे टाकून भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू कोण बनला? तर आर प्रज्ञानंदा. डी गुकेशबद्दल माहिती घेतली तर बघा, जी काही नुकतंच चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर स्पर्धा 2023 पार पडली, तर त्याचे विजेतेपद हे डी गुकेशने पटकावले होते. बघा, पुन्हा एकदा माहिती पाहूया. नंबर 1 बुद्धिबळपटू आर प्रज्ञानंदा, भारताची 84वी ग्रँडमास्टर वैशाली रमेश बाबू आणि तिचा हा आर प्रज्ञानंद भाऊ आहे. आर प्रज्ञानंद भारताचा कितवा ग्रँडमास्टर आहे? तर तो 52वा. आणि भारताचा पहिला ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, 2023चा फिफाचा सर्वोत्तम फुटबॉल खेळाडू पुरस्कार कोणी पटकावला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सी यांनी 2023चा फिफाचा सर्वोत्तम फुटबॉल खेळाडू पुरस्कार हा पटकावला आहे. यासोबत दुसरा कोणता पुरस्कार पटकावला आहे? तर बघा, Laureus sportsman of the year 2023 आणि टाइम मासिकचा ॲथलीट ऑफ the year पुरस्कार 2023 हा देखील लिओनेल मेस्सी याने पटकावला आहे.
हा झाला पुरुष खेळाडूबद्दल. आता महिला खेळाडूबद्दल पाहूया. तर 2023चा फिफाचा सर्वोत्तम फुटबॉल महिला खेळाडू पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर तो बघा आयटाना बोनमाटी. आयटाना बोनमाटी जी काही स्पेनची खेळाडू आहे तिने फिफाचा सर्वोत्तम फुटबॉल महिला खेळाडू पुरस्कार हा पटकावला आहे. आणि लिओनेल मेस्सीचा संबंध कोणत्या संघाशी येतो? तर बघा अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाचा तो खेळाडू आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, डिसेंबर 2023साठीचा ICCचा सर्वोत्तम पुरुष खेळाडू कोण ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पॅट कमिन्स. पॅट कमिन्स हा डिसेंबर 2023साठीचा ICCचा सर्वोत्तम पुरुष खेळाडू हा ठरला आहे. त्याचा संबंध बघा ऑस्ट्रेलिया संघाशी आहे. ऑस्ट्रेलियाचा तो सध्या कर्णधार आहे. हे झालं पुरुष खेळाडूबाबत. तर महिला खेळाडू कोण बनले? तर बघा दीप्ती शर्मा. जी काय भारताची खेळाडू आहे दीप्ती शर्मा, ती डिसेंबर 2023साठीची ICCची सर्वोत्तम पुरुष महिला खेळाडू बनली आहे. त्यानंतर बघा पुढचा चौथा प्रश्न, देशात पहिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब प्रकल्प कोणत्या राज्यात होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये देशातील पहिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब हा प्रकल्प होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. राज्यपाल रमेश बैस. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, आशियाई नेमबाजी स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडली? तर याचं योग्य उत्तर पर्याय ब इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशातील जकार्ता या ठिकाणी आशियाई नेमबाजी स्पर्धा 2024 ही पार पडली. यामध्ये सर्वाधिक पदक कोणत्या देशाने जिंकले? तर ते बघा भारत. भारत या देशाने सर्वाधिक पदक जिंकले आहेत. किती? 19 पदक जिंकले आहेत. त्यामध्ये बघा 7 सुवर्ण, 6 रौप्य आणि 6 कांस्य असे एकूण 19 पदक जिंकले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा देश कोणता आहे? तर तो चीन. भारतानंतर चीन या देशाने आशियाई नेमबाजी स्पर्धा 2024 मध्ये सर्वाधिक पदके जिंकले आहेत. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, Gandhi a life in 3 campaigns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
बघा, नुकतंच जे प्रकाशित झालं आहे Gandhi a life in 3 campaigns पुस्तक, तर त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा M.J. Akbar. M.J. Akbar यांचे ते पुस्तक आहे आणि ते नुकतंच प्रकाशित झालं आहे. यासोबत आपण इतर पर्यायांबद्दल माहिती पाहूया. तर बघा, मनोज मुकुंद नरवणे यांचे देखील पुस्तक नुकतेच प्रकाशित झाले आहे. तर ते कोणते बघा, 4 stars of destiny. 4 stars of destiny हे पुस्तक मनोज मुकुंद नरवणे यांचे नुकतंच प्रकाशित झाले. त्यानंतर भारताचे जे काही परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांचे बघा why Bharat matters, why Bharat matters हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झाले आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय T20 फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा फलंदाज कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, रोहित शर्मा. तर रोहित शर्मा हा आंतरराष्ट्रीय T20 फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा फलंदाज बनला आहे. तर त्याने किती शतक झळकावले? तर बघा 5. नुकतंच काल झालेल्या सामन्यामध्ये अफगाणिस्तान विरुद्ध त्याने 5वे शतक ठोकले आणि त्या शतकासोबत T20 फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा रोहित शर्मा हा फलंदाज बनला आहे. त्यानंतर दुसरा क्रमांकाचा आहे तो सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवने 4 शतकं झळकावीत तो दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज आहे. रोहित शर्माचा जर IPLचा विचार केला तर तो बघा MI Mumbai Indians या संघात खेळतो. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, तीर्थस्थान जीर्णोद्धार आणि आध्यात्मिक वारसा संवर्धन अभियान प्रसाद योजनेत कोणत्या जिल्ह्यातील घृष्णेश्वर मंदिराचा समावेश करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील घृष्णेश्वर मंदिराचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. त्यानंतर बघा नववा प्रश्न आहे, 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024मध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर राहिले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र हा 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024मध्ये पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कोणता आहे? तर बघा हरियाणा. हरियाणा हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, याचे उद्घाटन कोणी केले होते? तर बघा आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन केले होते. ते कोठे पार पडले? तर बघा नाशिक, महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी 27वे राष्ट्रीय युवा महोत्सव हे पार पडले.
त्यानंतर बघा 10वा प्रश्न आहे, देशात रस्ते अपघातात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय क तिसऱ्या. देशात रस्ते अपघातात महाराष्ट्र हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर बघा UP, Uttar Pradesh हे देशात रस्ते अपघातात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, 2024ची 54वी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड दावोस, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड या ठिकाणी 2024ची 54वी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक ही सुरू झाली आहे. त्यानंतरचा बघा 12वा प्रश्न आहे, लष्करी दळणवळणासाठी भारतीय लष्कराने टिंबटिंब स्वतंत्र संपर्क यंत्रणा तयार केली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क संभव. संभव ही स्वतंत्र संपर्क यंत्रणा ही भारतीय लष्कराने तयार केली आहे. कशासाठी? तर लष्करी दळणवळणासाठी. कोणी तयार केली आहे? भारतीय लष्कराने. त्यानंतरचा 13वा प्रश्न आहे बघा, देशातील एकूण स्टार्टअपच्या संख्येत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड महाराष्ट्र. महाराष्ट्र हा देशातील एकूण स्टार्टअपच्या संख्येमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, देशामध्ये स्टार्टअप दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा 16 जानेवारीला. 16 जानेवारी या दिवशी भारतामध्ये स्टार्टअप दिवस हा साजरा केला जातो. आणि देशातील यशस्वी 108 स्टार्टअपपैकी महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर ते बघा 25 आहेत. त्यानंतर बघा 14वा प्रश्न, कोणत्या जोडीने मलेशिया बॅडमिंटन सुपर 1000 स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सात्विक साईराज व चिराग शेट्टी याने मलेशिया बॅडमिंटन सुपर 1000 स्पर्धेचे विजेतेपद हे पटकावले आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वर्ष हे आतापर्यंतचे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 2023. 2023 हे आतापर्यंतचे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरले आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 या काळात कोणते अभियान राबविण्यात येत आहे?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, रस्ते सुरक्षा अभियान. महाराष्ट्रामध्ये 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 या काळामध्ये रस्ते सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. तर ते कोणाच्या अंतर्गत राबविण्यात येत आहे? तर बघा, प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत रस्ते सुरक्षा अभियान हे राबविण्यात येत आहे. मित्रांनो, हे झाले अभियानाबद्दल. तर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर बघा, 11 जानेवारी ते 17 जानेवारी या दरम्यान राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह हा साजरा केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे IMP 16 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि लाईक करायला विसरायचे नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.